पुस्तके सांगतात गोष्टी.
युगायुगाच्या
वर्तमानाच्या
भूतकाळाच्या.
एक एका क्षणाच्या.
तुम्ही नाही का ऐकणार?
गोष्टी पुस्तकांच्या.
पुस्तकं काही सांगू इच्छितात.
तुमच्या जवळ राहू इच्छितात.
पुस्तकाची दुनिया न्यारी आहे.
ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे.
नमस्कार मंडळी विसरलात का?
होय मागील वर्षी आपण मागील महिन्यात आपण अ, ग्रंथावी ग्रंथ पाठवण्याचं आव्हान केलं होतं.
हा विसरलात ना तर मी तर आम्ही तुम्हाला सांगतो आणि आठवण करून देतो.
चला तर मंडळी आपण ऐकूया.
नमस्कार. आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार दोन हजार पंचवीस. म्हणून आम्ही पुस्तकं मागवत आहोत.
मंडळी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही आनंदाचे झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार हा उपक्रम राबवत आहोत. आणि म्हणून मी तुम्हाला तुम्ही लिहिलेले ग्रंथ आम्हास पाठवावे अशी नम्रपणे विनंती करते.
ग्रंथ पाठवण्यासाठीचा पत्ता युवराज माने सत्तावीस आनंदाचं झाड बोर्डीकर कृषी कॉलेजजवळ परभणी रोड सेलू. पिनकोड क्रमांक त्रेचाळीस पंधरा शून्य तीन.
ग्रंथ पाठवण्याची अंतिम तारीख पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
मित्रांनो या उपक्र या उपक्रमाविषयी अधिकची माहिती मिळवण्यासाठी चलभाष क्रमांक पंच्याहत्तर सतरा सत्तेचाळीस पंच्याऐंशी सत्तर. पुन्हा एकदा म्हणते पंच्याहत्तर सतरा सत्तेचाळीस पंच्याऐंशी सत्तर. या चलभाष क्रमांकावर आपण अधिकची माहिती मिळवू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.